अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय आठवा. या अध्यायाच्या पठन अथवा श्रवण केल्याने बुद्धिमांद्य नाहीशी होते आणि विवाह कार्य सुलभ होते. अध्यायाला सुरुवात करूयात. नामधारक सिद्धमुनींना म्हणाला, आपण मला गोकर्ण महात्म्य सांगितले. श्रीगुरु श्रीपाद तेथे किती दिवस राहिले, त्यानंतर काय झाले ते ऐकण्याची मला फार इच्छा आहे. त्याविषयी मला कृपया सविस्तर सांगा. श्री गुरुचरित्र ऐकताना मला अतिशय आनंद होत आहे. नामधारकाने अशी विनंती केली तेव्हा सिद्धमुनी आनंदित झाले आणि ते म्हणाले, आता तू लक्षपूर्वक ऐक. श्री गुरु श्रीपाद यती गोकर्ण क्षेत्री तीन वर्ष गुप्तपणे राहिले. त्यानंतर ते श्रीशैल पर्वतावर गेले. लोकांच्यावर अनुग्रह करण्यासाठी ते तेथे चार महिने राहिले. त्यानंतर ते कृष्णा गोदा नद्यांच्या संगमावर असलेल्या कुरवपुराला गेले. कुरवपूर हे महाक्षेत्र आहे. त्याचे महात्म्य फार मोठे आहे. जे लोक तेथे राहून उपासना करतात त्यांना सर्व प्रकारची सुखे प्राप्त होतात. त्यांचे मनोरथ सिद्धीला जातात. संपूर्ण संक्षिपाद येथे तेथे राहत असताना असंख्य लोक त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले.
श्रीपाद
श्रीपादांनी अनेक लीला करून असंख्य लोकांची संकटे दूर केली. त्या सर्वच लीला सांगू लागलो तर कथाविस्तार फार मोठा होईल, पण त्यातील काही महत्त्वाच्या लीला मी तुला सांगतो, त्या तू एकाग्र चित्ताने ऐक. त्या कुरवपूर क्षेत्रामध्ये वेदशास्त्र संपन्न असा एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव अंबिका. अंबिका ही स्त्री अत्यंत सात्विक, धर्मपरायण, व्रतवैकल्य केलेली, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही, कारण तिला संसारामध्ये एक मोठे दुःख होते. तिला पुत्र होत असत, पण ते जगत नसत. तिने अनेक तीर्थयात्रा केल्या, व्रत केले, पण त्याचा म्हणावा तसा उपयोग झाला नाही. पुढे अनेक वर्षांच्या उपासनेने तिला एक पुत्र झाला, परंतु दुर्दैवाने तो मंदबुद्धीचा झाला. त्याला कशातही गती नव्हती. त्याची मुंज करण्यामध्ये आली, पण त्याचाही काही उपयोग झाला नाही. त्या ब्राह्मणाने त्या मुलाला अनेक प्रकारे शिकविण्याचा प्रयत्न केला, त्याला शिक्षाही केली, पण त्याला काहीच विद्या जमली नाही. वडिलांना मोठी चिंता वाटू लागली. त्याने अनेक नवस केले, पण त्याचाही काही फायदा झाला नाही. वडील त्याला मंदबुद्धीचा आहे म्हणून शिक्षा करू लागले. आईला मात्र फार वाईट वाटे. ती त्यांना म्हणे, अहो तुम्ही त्याला विनाकारण मारू नका. तो आहेच मुळात मंदबुद्धीचा, त्याला तो काय करणार? आपलेच ते पूर्वकर्म आहे, दुसरे काय?
निदान आपला पुत्र जिवंत तरी आहे ना, यातच समाधान माना. काही दिवसांनी तो ब्राह्मण मरण पावला. त्या कुटुंबावर दुःखाची कुऱ्हाड कोसळली. पोट भरण्याची भ्रांती निर्माण झाली. भीक मागून जगण्याची वेळ आली. मुलगा मोठा झाला, लग्नाचे वय झाले, पण त्याला मुलगी कोण देणार? लोक त्याची निंदा करीत आणि त्याला म्हणू लागले, अरे तुझा पिता मोठा विद्वान, वेदज्ञानी आणि त्याच्या पोटी तू असं जन्माला आलेला मंदबुद्धी पुत्र. तुझा जन्म फुकट गेला बघ. भीक मागताना तुला लाज कशी वाटत नाही? त्यापेक्षा गंगेमध्ये जीव का देत नाहीस? ही जननिंदा ऐकून त्या माता पुत्रांना अतिशय दुःख होई. तो मुलगा आईला म्हणे, आई, मला ही जननिंदा सहन होत नाही ग, त्यापेक्षा जीव दिलेला बरा. त्याच्या आईलाही जीवन नकोसे झाले होते. मग ते आपल्या मुलाला बरोबर घेऊन खरोखरच जीव देण्यासाठी गंगेच्या काठावर गेली. त्या दोघांनी गंगेच्या पाण्यामध्ये प्रवेश केला. त्यावेळी श्रीपाद यती तेथे स्नान करीत होते. त्यांना पाहून त्या दोघांनी पाण्यामधूनच त्यांना वंदन केले. त्या मुलाची आई म्हणाली, या गंगेला प्राणत्याग करावा अशी आमची इच्छा आहे. आत्महत्या करणे महापाप असल्याने आम्हाला सद्गती मिळावी असा आपण आम्हाला आशीर्वाद द्यावा. तुम्ही आत्महत्या का करीत आहात असे श्रीपादांनी त्यांना विचारले असता तिने सर्व हकीकत सांगितली आणि शेवटी म्हणाली, यतीवरा, आता पुढच्या जन्मी तरी तुमच्यासारखा त्रैलोक्य पूजनीय पुत्र मला प्राप्त व्हावा. तेव्हा श्रीपाद यतींनी तिला शिवाची आराधना करण्याचा उपदेश केला आणि ते म्हणाले, पूर्वी एकदा एका गवळणीने शिवव्रताचे आचरण केले. त्यामुळे त्यांच्या कुळामध्ये श्रीकृष्णाचा अवतार झाला. आणि असे सांगून त्यांनी तिला शनिप्रदोष व्रताचे पूजन करायला सांगितले. मग त्यांनी उज्जैनी नगरातील एक प्राचीन कथा सांगितली. श्रीपाद म्हणाले, ही कथा एका उज्जैनी नगरातील आहे. एकदा त्या नगरामध्ये एक मोठी अद्भुत घटना घडली. त्या नगरामध्ये चंद्रसेन नावाचा एक धर्मशील राजा होता. मणिभद्र नावाचा त्याचा मित्र होता. तो भगवान शिवांची उपासना करीत असे. त्यांच्या भक्तीने प्रसन्न झालेल्या भगवान शिवांनी त्याला एक अद्भुत आणि तेजस्वी मणी दिला. जणू काही चिंतामणीच तो. जे चिंतावे ते त्या मण्याच्या प्रभावाने प्राप्त होत असे. असा तो अद्भुत मणी मणिभद्र गळ्यामध्ये धारण करीत असे. इंद्रसेन आणि मणिभद्र मित्र असल्यामुळे इंद्रसेनही तो मणी गळ्यामध्ये धारण करीत असे. तो अद्भुत मणी आपल्याला मिळावा असे अनेकांना वाटे. अनेक राजांनी तो मणी विकत मागितला, पण इंद्रसेनाने त्याला साफ नकार दिला. त्याने तो मणी अगदी गुप्त ठिकाणी सुरक्षित ठेवला.
इंद्रसेन तो मणी बऱ्या बोलाने देत नाही हे पाहून अनेक राजे लोकांनी युद्ध करून तो मणी हिरावून घेण्याची धमकी दिली, पण इंद्रसेनाने त्या धमकीला जुमानली नाही. मग इतर राजांनी सैन्यासह उज्जैनीवर स्वारी केली आणि नगराला वेढा घातला. त्या दिवशी शनिवार त्रयोदशी होती. संध्याकाळी तो निश्चिंत मानाने भगवान शंकरांची पूजा करायला बसला. मोठ्या थाटामध्ये पूजा चालू होती. राजा इंद्रसेन महाबळेश्वर शिवलिंगाची अगदी शांत चित्ताने पूजा करीत होता. त्याचवेळी काही गवळणी आपल्या मुलांना घेऊन मंदिरात चाललेली ती पूजा पाहून आपणही अशीच पूजा करूया असे म्हणून गवळ्यांच्या मुलांनी मोकळ्या जागेत दगड मांडून शिवलिंग मंदिर, खांब, पाने, फुले, बिल्वपत्रे इत्यादी सगळं काही दगडांचेच कल्पून लुटूपुटूची शिवपूजा सुरू केली. काही वेळाने गवळणी परत गेल्या. थोड्या वेळाने त्या परत आल्या आणि आपापल्या मुलांना भोजनासाठी म्हणून घरी घेऊन गेल्या. परंतु एक मुलगा मात्र पूजा टाकून गेलाच नाही. तो पूजा करण्यामध्ये गढून गेला होता. डोळे मिटून शिवध्यान करीत होता. त्याची आई परत आली. ती आपल्या मुलाला रागारागाने घराकडे ओढत नेऊ लागली, पण तो मुलगा पूजा टाकून जायला तयार होईना. तेव्हा त्या मुलाच्या आईने रागानेच ती पूजा मोडून टाकली. त्यामुळे तो मुलगा रडू लागला, गडाबडा लोळू लागला. तेथील दगडावर डोके आपटून प्राण देण्याचा त्याने निश्चय केला. अत्यंत शोकाकुल होऊन बेशुद्ध पडला. त्या मुलाची भोळी भाबडी भक्ती पाहून प्रसन्न झालेले भगवान शिव तेथे प्रकट झाले. त्यांनी रत्नखचित शिवलिंग निर्माण केले. मग त्या मुलाला प्रेमाने जागे करून वर मागायला सांगितले. मुलाने डोळे उघडून पाहिले तो प्रत्यक्ष भगवान शंकर स्मितहास्य करीत उभे होते. भोवती भव्य रत्नखचित शिवमंदिर सूर्य तेजाप्रमाणे चमकत होते. ते सर्व पाहून आश्चर्यचकित झालेला तो मुलगा शिवचरणांवर मस्तक ठेवून हात जोडून म्हणाला, भगवंता, माझ्या आईवर रागावू नका. तिने आपली प्रदोष पूजा मोडून टाकली, तिला क्षमा करा. त्या मुलाने अशी प्रार्थना केली आणि भगवान शंकर अधिकच प्रसन्न झाले आणि म्हणाले, बाळा, तू चिंता करू नकोस. मी तुझ्या आईवर मुळीच रागावणार नाही. तिच्या पोटी भगवान विष्णू अवतार घेतील आणि तुझ्या आईला त्यांचे लालन पालन करण्याचे भाग्य प्राप्त होईल. तुमच्या वंशाची भरभराट होईल. तुझ्या मनामध्ये जी जी इच्छा असेल ती पूर्ण होईल. असे सांगून भगवान शंकर त्या लिंगामध्ये गुप्त झाले. मात्र ते रत्नखचित मंदिर जसेच्या तसे राहिले. त्या मंदिराचा कोटी सूर्यासम दिव्य प्रकाश नगराबाहेर पसरला होता. ज्या राजांनी नगराला वेढा घातला होता ते तो दिव्य प्रकाश पाहून आश्चर्यचकित झाले. त्यांच्या मनातील राग, द्वेषभावना नाहीशा झाल्या आणि ते शिवदर्शनासाठी नगरामध्ये आले.
इंद्रसेन राजा मोठा पुण्यवंत आहे, त्याला विरोध करणे योग्य नाही हे त्यांना कळाले आणि मग ते इंद्रसेनाला भेटावायला गेले. इंद्रसेनाने त्या सर्वांचे मोठ्या प्रेमाने स्वागत केले. मग राजा इंद्रसेन सर्वांना बरोबर घेऊन ते रत्नखचित शिवलिंग पाहण्यासाठी गेला. त्यावेळी त्या गवळ्याचे घरही रत्नखचित झाले होते. ते पाहून सर्वांना आश्चर्य वाटले, आनंद झाला. राजाने त्या गवळ्याच्या मुलाची चौकशी केली तेव्हा त्याने सगळी हकीकत सांगितली. ती कथा ऐकून आनंदित झालेल्या सर्वांनी त्या मुलाला अनेक भेटवस्तू दिल्या. मग सर्व राजे स्वस्थळी निघून गेले. प्रदोषकाळी केलेल्या शिवपूजनाचे हे फळ आहे हे राजाला समजले. त्याला अतिशय आनंद झाला. तो मुलगा आपल्या घरी गेला आणि आईला म्हणाला, आई, तुझ्या पोटी नारायणाचा अवतार होणार आहे असे मला भगवान शंकरांनी सांगितले. प्रदोषकाळी तू शिवपूजा पाहिलीस, त्यामुळे तुला शंकरांनी क्षमा करून हा वर दिला. हे कथा सांगून श्रीपाद त्या ब्राह्मण स्त्रीला म्हणाले, तू सुद्धा प्रदोष पूजा कर, तुला माझ्यासारखाच पुत्र होईल. तो कसलीही चिंता करू नकोस आणि मनामध्ये संशयही बाळगू नकोस. असे बोलून श्रीपादांनी त्या स्त्रीला अनेक आशीर्वाद दिले. मग त्यांनी त्या स्त्रीचा मतिमंद मुलाला जवळ बोलावले आणि त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला. त्याच क्षणी त्याच्या ठिकाणी अनेक ज्ञान प्रकट झाले. तो मुलगा आता अत्यंत तेजस्वी दिसू लागला. त्या स्त्रीला अतिशय आनंद झाला. ती श्रीपादांना म्हणाली, आज आज मला आपल्या रूपाने प्रत्यक्ष परमेश्वर भेटला. पुढील जन्मी सुद्धा मला तुमच्यासारखाच पुत्र होईल असा मला वर द्या. त्याबद्दल माझ्या मनामध्ये तिळमात्र शंका नाही. त्या स्त्रीने श्रीपादांना प्रत्यक्ष शंकर मानून त्यांची नित्य प्रदोषकाळी पूजा करण्याचे व्रत घेतले. तिच्या पुत्राचाही पुढे विवाह झाला. त्यालाही पुत्र पौत्रादी सर्व काही प्राप्त झाले. नामधारकाला ही कथा सांगून सिद्धयोगी म्हणाले, श्रीगुरु असे कृपावंत आहेत, ते आपल्या भक्तांचे सर्वतोपरी रक्षण करतात. आणि श्रोतेहो, याचबरोबर श्री गुरुचरित्रातील अध्याय आठवा या ठिकाणी समाप्त होत आहे. उर्वरित दिव्य कथाभाग पुढील नवव्या अध्यायामध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.